निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
शाळेच्या आवारात विद्यार्थ्याकडून विद्यार्थ्याचा खून. अहिल्यानगर शहरातील ही घटना. शाळेच्या आवारातच एका 13 वर्षीय विद्यार्थ्यानं 15 वर्षीय विद्यार्थ्याचा चाकूने हल्ला करत खून केल्याची खळबळजनक घटना बुधवारी दुपारी अहिल्यानगर शहरात घडली आहे. ही शाळा शहराच्या मध्यवर्ती भागात आहे. घटनेनंतर शाळेच्या परिसरात नागरिकांनी गर्दी केली होती. शाळेतील विद्यार्थी देखील घाबरून गेले होते. या संदर्भात 13 वर्षीय अल्पवयीन विद्यार्थ्याला तोफखाना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्याला गुरुवारी बाल न्यायमंडळासमोर हजर केलं जाणार असल्याची माहिती देखील पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांनी दिली आहे. दोन्ही मुलांचे कुटुंब शहरात सर्जेपुरा भागात राहत आहे. या दोन्ही कुटुंबांमध्ये जुना वाद आहे. या वादाचे पडसाद शाळेत उमटलेत. ताब्यात घेतलेल्या 13 वर्षीय विद्यार्थी इयत्ता आठवीत शिकत आहे, तर मृत्युमुखी पडलेल्या 15 वर्षीय विद्यार्थी दहावीत शिकत आहे. आज शाळेच्या मधल्या सुट्टीत दोघांमध्ये पुन्हा एकदा भांडण झालं. त्यानंतर आठवीतील विद्यार्थ्यानं 15 वर्षीय विद्यार्थ्यास मारहाण करून चाकूनच हल्ला केलाय. या घटनेमुळं शाळेत गोंधळ उडालाय. शिक्षकांनी धाव घेऊन जखमी विद्यार्थ्याला उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. मात्र त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पोलिसांना सांगितलं. या घटनेची माहिती मिळताच तोफखाना पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत 13 वर्षीय विद्यार्थ्याला ताब्यात घेतलंय. या संदर्भात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Rajsatta news bureau, Ahilyanagar.
Doctor Kanade hospital laparoscopy centre, Rahata. Harmony healing touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार. मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार. दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे 9420636736 किंवा 8208423324.